mahayuti सरकारकडून घोषणांचा पाऊस पडत असताना एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पनवेलमध्ये टॉवर सेमीकंडक्टर कंपनी आणि अदानी समूहाकडून उच्च तंत्रज्ञानावर आधारित सेमीकंडक्टर निर्मितीचा प्रकल्प सुरू होणार आहे. मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये झालेला चौथा प्रकल्प अमरावती जिल्ह्यातला आहे. mahayuti सरकारकडून घोषणांचा पाऊस पडत असताना एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी पार पडलेल्या उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये या चार प्रकल्पांना मान्यता देण्यात आली. महाराष्ट्रात लवकरच चार मोठे प्रकल्प येऊ घातले आहेत. मराठवाडा, विदर्भ, पुणे आणि पनवेल परिसरात हे चार प्रकल्प येणार असून या माध्यमातून तब्बल 1.17 लाख कोटी रुपयांची आर्थिक गुंतवणूक केली जाणार आहे. या प्रकल्पांमुळे संबंधित परिसरातील तरुणांना रोजगार सुद्धा उपलब्ध होणार आहे. यामध्ये सेमीकंडक्टर, इलेक्ट्रिक व्हेकल प्रकल्पाचा समावेश आहे. या माध्यमातून तब्बल 29,000 नोकऱ्या उपलब्ध होण्याचा प्राथमिक अंदाज आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा महत्त्वपूर्ण निर्णय मानला जातो. पनवेलमध्ये टॉवर सेमीकंडक्टर कंपनी आणि अदानी समूहाकडून उच्च तंत्रज्ञानावर आधारित सेमीकंडक्टर निर्मितीचा प्रकल्प सुरू होणार आहे. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यामध्ये 58,763 कोटी आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 25,184 कोटी अशी एकूण 83,947 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. या प्रकल्पातून तब्बल 15,000 रोजगार उपलब्ध होणार आहे. पुण्यामध्ये स्कोडा ऑटो फोक्सवॅगन इंडिया कंपनीचा एकात्मिक प्रकल्प सुरू होणार आहे. या प्रकल्पामध्ये 12,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. या प्रकल्पात अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित इलेक्ट्रिक वाहनांची निर्मिती केली जाणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून तब्बल 1,000 नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा किर्लोस्कर मोटार कंपनीचा इलेक्ट्रिक वाहनांचा प्रकल्प येणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून 21,763 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. या प्रकल्पातून साधारण 12,000 नोकऱ्या उपलब्ध होतील असा प्राथमिक अंदाज बांधला जातो. मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये झालेला चौथा प्रकल्प अमरावती जिल्ह्यातला आहे. अमरावतीच्या नांदगाव पेठ अतिरिक्त औद्योगिक विकास महामंडळ वसाहतीमध्ये रेमंड लक्झरी कॉटन्सच्या या प्रकल्पामध्ये spinning, yarn dyeing, weaving jute, weaving cotton, jute, मेस्टा कॉटनचे उत्पादन होणार आहे. यामध्ये 188 कोटी रुपयांची गुंतवणूक होईल. या माध्यमातून साधारण 550 थेट नोकऱ्या उपलब्ध होतील. हे चारही प्रकल्प महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचे समजले जात आहे. या माध्यमातून सुमारे 29,000 तरुणांना नोकऱ्या मिळण्याचा प्राथमिक अंदाज आहे.